नमस्कार. आपण डॉमेस्टिक क्रिकेटबद्दलही बोललो होतो. नाशिकमध्ये झालेला सामना सी के नायडू ट्रॉफीचा काही दिवसांपूर्वी. आता त्याच्या पुढची पायरी गाठते. अजून नाशिकमध्ये अजून जोरदार सामना सुरू होणार आहे. पावसाने जर विशेष अवकृपा केली नाही, थोडंसं ढगाळ हवामान आहे दोन तीन दिवसापासून, पण पाऊस दोन दिवस कमी पडला आहे. तर एक ते चार नोव्हेंबर हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान गोल्फ क्लब येथे महाराष्ट्र विरुद्ध सौराष्ट्र हा रणजी ट्रॉफीचा सामना होतोय आणि काही अतिशय दिग्गज आंतरराष्ट्रीय आणि I P एलमधले तारांकित खेळाडूंचा खेळ बघायची संधी नाशिककरांना मिळते. त्याचा आपण अगदी थोडक्यात आढावा घेऊया आणि जसा जसा सामना पुढे जाईल तसा तसा आपण त्याचा फॉलोअप घेत राहू, आढावा घेत राहू. पृथ्वी शॉ सगळ्यांनाच माहिती आहे, यावर्षी जॉईन झालेला आहे. अंडर नाईन्टीनचा आपला वर्ल्ड कपचा कर्णधार होता तो शुभमन गिल त्या संघात होता. त्या संघाने जेव्हा वर्ल्ड कप जिंकला राहुल द्रविडच्या मार्गदर्शनाखाली. पृथ्वी शॉ महाराष्ट्राकडनं खेळतोय. ऋतुराज गायकवाड सगळ्यांनाच माहिती आहे. अर्शिल कुल अर्शिन कुलकर्णी हा अतिशय उदयोन्मुख रायझिंग स्टार आहे. त्याला साथ देत आहेत सिद्धेश वीर कर्णधार, अंकित बावणे आणि केरळचा खेळाडू, एक अनुभवी खेळाडू जलज सक्सेना जॉईन झालेला आहे महाराष्ट्राला. त्याच्याबरोबर नाशिकचा रामकृष्ण घोष अतिशय फॉर्ममध्ये, जलदगती गोलंदाज, मागच्या दोन सामन्यात खूप चांगली कामगिरी केलेली आहे. मुकेश चौधरी आहे आणि Vicky Ostwal left arm spinner, त्यांनी मागच्या वर्षी सी के नायडूत धुमाकूळ घातला होता, अतिशय जोरदार कामगिरी केली होती. तर त्यांची सौराष्ट्राची गाठ आहे, सौराष्ट्राकडनं आहेत दोन भारताकडनं खेळलेले खेळाडू. जयदेव उनाडकट थोडा जास्त खेळला आहे, चेतन सकारिया खूपच कमी खेळला आहे, त्यांच्याकडे सुद्धा I P L star आहेत. हरविक देसाई आहे यष्टीरक्षक, चिराग जानी आहे, प्रेरक मांकड आहे, अंश गोसाई आहे. तर ही हा सामना अतिशय जोरदार होईल, एकतर्फी होणार नाही. अतिशय रोमहर्षक क्रिकेट नाशिककरांना बघायला मिळेल अशी सगळ्यांनाच अपेक्षा आहे. सौराष्ट्र या सीझनची सुरुवात विशेष चांगली झालेली नसली तरी बऱ्यापैकी फॉर्ममध्ये येऊ शकतात ते, कारण त्यांच्याकडे चांगले चांगले बॉलर आहेत आणि उद्यापासून जो सो सामना सुरू होतो आहे त्याच्यात ते निश्चितच जोरदार प्रयत्न करतील. सौराष्ट्र सध्या तरी चौथ्या पाचव्या स्थानावर घसरलेलं आहे एलिट ग्रुप बीमध्ये. महाराष्ट्र मात्र अतिशय धडाकेबाज सुरुवात केलेली आहे या सीझनची. पहिल्या सामन्यात त्यांनी कमी धावसंख्या असूनसुद्धा केरळला रोखलं आणि पहिल्या डावाची आघाडी मिळवली आणि नंतर चंदीगडला जाऊन चंदीगड विरुद्धसुद्धा निर्णायक विजय मिळवला. जोरदार मोठं आव्हान दिलं होतं चंदीगडला, साडेतीनशेच्या वर नाही त्यांना धावा करायच्या होत्या जिंकण्यासाठी, पण जलदगती गोलंदाजांनी आणि विकी ओस्तवालनी, रामकृष्ण घोष, मुकेश चौधरी, प्रदीप दाढे असे जलदगती गोलंदाज आहेत आणि विकी ओस्तवाल हा लेफ्ट आर्म स्पिनर आहे. त्या कोणीच चंदीगडला विशेष जम बसून दिला नाही आणि जोरदार विजय मिळवला एकशे चव्वेचाळीस धावांनी. तर बघूया काय होतंय. या हंगामाची सुरुवात जोरदार झालेली आहे. तेव्हा पृथ्वी शॉ, ऋतुराज गायकवाड, अर्शिन कुलकर्णी, सिद्धेश वीर, अंकित बावणे आणि मागच्या वर्षी जो रणजी ट्रॉफी सामना झाला होता नवले, सौरभ नवले महाराष्ट्राचा विकेटकीपर आहे, तो सामनावीर ठरला होता. तर हे असे पहिल्या सात क्रमांकापर्यंत अतिशय दमदार फलंदाज आहेत महाराष्ट्राकडे. तर सामना जोरदार होईल असं वाटतंय. नाशिककरांच्या खूप अपेक्षा आहेत आणि वरुण राजाची कृपा झाली तर निश्चितच सामन्याला अतिशय रंगत येणार आहे, मजा येणार आहे. बघूया आपण. तुम्ही सगळ्यांनी नाशिककरांनी या सामन्याचा आनंद घ्यावा. नमस्कार.